गणेश क्रीडा सामाजिक संस्था, गुरुदत्त मित्रमंडळ, गुरुमाऊली बहुउद्देशीय संस्था, सोयरा महिला बचत गट यांच्या वतीने जळगावातील छत्रपती शिवाजी महाराज नगरात आज दिनांक चोवीस मार्च रोजी या प्रसंगी श्री रामायण संगीत कथा सप्ताहाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले असून अठ्ठावीस मार्च रोजी तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार असून त्याच निमित्ताने माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे यांच्या माध्यमातून या भव्य कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. आजची तरुणाई ही मोबाईलकडे न वळता त्यांनी आध्यात्मिक मार्गाकडे वळावे याच उद्देशाने माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे, माऊली फाउंडेशनच्या अध्यक्षा ज्योत्स्ना दारकुंडे व गणेश क्रीडा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अतुल हराळ यांच्या वतीने भव्य श्रीराम कथेचे आयोजन एकवीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान यावेळी करण्यात आले असून या कथेच मनोज महाराज कुलकर्णी पिंपराडेकर यांच्या भव्य श्रीराम कथेचे आयोजन जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरात या प्रसंगी करण्यात आले आहे. यावेळी आज दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारी दोन वाजेपासून ही कथा ऐकण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री गणेश क्रीडा व श्री गुरुदत्त मित्रमंडळ अध्यक्ष नवनाथ दारकुंडे, श्री माऊली फाउंडेशन अध्यक्ष ज्योत्स्ना दारकुंडे व सोयरा महिला बचत गट अध्यक्षा पायल हराळ, सामाजिक कार्यकर्ते अतुल हराळ, संजय अकोलकर, संजय शिंपी, सिद्धार्थ दारकुंडे, श्रीकांत शोले, स्वप्नील दारकुंडे, सागर दारकुंडे, अजिनाथ दारकुंडे, मंगेश दारकुंडे, महिला पदाधिकारी छाया शिंपी, रेखा नेरकर, लता पोळ, छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील भाविक असंख्य संख्येने यावेळी कार्यक्रमास उपस्थित होते. या प्रसंगी आरतीचे मानकरी माजी महापौर नितीन लड्डा, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, अमोल सांगोरे, राजू मराठे, भगवान सोनवणे, तुषार सूर्यवंशी, छत्रपती शिवाजी महाराज नगरातील नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
त्याचा भाग माझ्यावरती तुम्ही करत राहावा.
मी गणेश क्रीडा संस्था, गुरुदत्त मित्रमंडळ, सोयरा महिला बचत गट आणि गुरुमाऊली फाउंडेशन यामार्फत गेल्या पाच वर्षापासून भागवत सप्ताह हा पार पाडत आहे.
राम प्रभूंनी त्याच ठिकाणी गुरुदेवांना पुन्हा एकदा नमस्कार केला. अहिल्या मातेचा उद्धार झाला आणि अहिल्या राम आणि लक्ष्मणा यांना हात जोडून हात जोडा. राम लक्ष्मणाला हात जोडला, विश्वामित्रांना नमस्कार केलेला आहे.
त्यामध्ये मी शिव शिवचरित्र किंवा आता जो रामायण लावलेला आहे, लोकांच्या मनोमनी धार्मिक भावना पोचल्या पाहिजे या हेतूने मी पाच वर्षापासून हे काम माझ्या फाउंडेशनमार्फत करत आहे.
विश्वामित्र ऋषींना पाया पडा आणि पाया पडल्यावर सांगितलं, गुरुजी ऋषीच्या पाया पडा, पडा ना पडा पडा. आणि पाया पडल्यावर सांगितले, गुरुजी आम्ही जातो अमुच्या गावाला, अमुचा असं म्हणून तिघांनी प्रस्थान केलं. यांची पूजा करा, त्यांना जाऊ द्या.
आणि आजचा युवक हा मोबाईलकडं ना वळता हा धार्मिक भावनेकडं वळावा या दृष्टीने मी आमचे पिपळाकर महाराज, कुलकर्णी महाराज यांना पाच वर्षापासून हे कार्यक्रम त्यांच्यामार्फत कथा आयोजन करून हे लोकांपर्यंत कसेच धार्मिक भावना पोचतील हे हा माझा उद्देशाने मी सादर पाच वर्षापासून करत आहे.
पूजा करून घ्या सगळ्यांची. उठा बरं, दोन तीन माता भगिनी उठा, लवकर उठा, वेळ होतोय, सव्वा पाच होऊन गेलेले आहे. एकदा पात्रांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. उद्या आपल्या कथेचा चौथा दिवस आहे.
ही माझी सगळ्या शिवाजीनगर आणि जळगाववासियांना नम्र विनंती की असेच धार्मिक भावना घरोघरी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि लोकांनी धार्मिक भावनेतून काहीतरी धार्मिक कार्य केलं पाहिजे.
तत्पूर्वी आज रात्री ठीक सात वाजता सगळ्यांनी इथे जमायचं आहे, सव्वा सात पर्यंत जमा वाटल्यास, कारण आज रात्री या ठिकाणी छान असं सुंदरकांड होणार आहे.
काय लो नागरिकांना आणि देशाला किंवा आपल्यामार्फत काही देणे लागतं हे याच्याने हे सगळे धार्मिक भावना अशा वेळोवेळी झाल्या पाहिजे.
सुंदरकांडासाठी सगळ्यांनी यायचंय.
तो मी असो का कोणी असो.
कोणातर्फे आयोजन करण्यात आलं या कार्यक्रमाचं?
हे आयोजन माझ्या फाउंडेशन सोयरा महिला बचत गट, माऊली महिला बचत गट, गणेश क्रीडा आणि गुरु दत्त मित्र मंडळ हे चार संस्था वेळोवेळी पाच वर्षापासून हे सप्ताह आयोजन करत आहे आणि पुढच्या वर्षी शिवचरित्र हे घेण्याची माझी इच्छा आहे.
शिवजयंतीनिमित्त काय काय कार्यक्रम आयोजित केले आपण?
मी भागवत सप्ताह हा शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला येते. एकोणीस फेब्रुवारी काही कारणास्तव मी या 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 वर्षी थोडा दीड महिना उशिरा हाकलली, पण शिवजयंती आणि भागवत सप्ताह यांची ग्रंथालयाची मिरवणूक आणि शिवजयंतीची मिरवणूक धूमधडाक्याने साजरी व्हावी, धार्मिक भावना लोकांमध्ये पसरावा, महिलाकरण एकत्रीकरण व्हावं या उद्देशाने मी हे कार्यक्रम करत असतो आणि करत राहीन, ही नागरिकांना मी गवाही देतो.
अंगावरती पुष्पांची काय केलेली आहे? वृष्टी केलेली आहे. एवढ्या लहानशा बालकांनी राम लक्ष्मणाने त्यांना मारलेलं आहे. विश्वामित्रांना खात्री पटली. विश्वामित्र राम लक्ष्मण यांना घेऊन आपल्या आश्रमात आलेले आहेत. नीट ऐकून घ्या. आणि जसे ते आपल्या आश्रमात आले, त्राटिका नावाच्या राक्षसीला मारलं. विश्वामित्र पुढे आले आणि त्यांनी अग्निकुंड पेटवायला सुरुवात केली. अग्निकुंड पेटवलेला आहे. अग्निकुंड पेटवत असताना विश्वामित्रांनी मंत्रोपचारांचा वापर केलेला आहे. ओम अग्नेयम इदत्वामिहि प्रणत्वाहा नमो नमः हरिवम हरिवम सहस्रशिरका पुरुकाः सहस्रसाक्षा सहस्रपातः संभवे विश्वतः हृत्याक्षाकुलमागच्छं पुरुषम एवेदम. मंत्रोपचार विश्वामित्रांनी सुरू केलेले आहे. आणि मंत्रोपचार सुरू करून थांबा, विश्वामित्र उभे राहतो दोन मिनिटं, बसू नका गुरुजी. विश्वामित्र राम आणि लक्ष्मणांना हात जोडून सांगतायत, हे रामा हात जोडा, हे लक्ष्मणा, आम्ही आता यज्ञाला प्रारंभ करत आहोत. आणि यज्ञाला प्रारंभ करत असताना स्वर्ग लोकाकडून आकाशातून राक्षस येणार आणि ते राक्षस या अग्निकुंडामध्ये हाड टाकतील, या अग्निकुंडात रक्त टाकतील, आमचा यज्ञ विझवण्याचा प्रयत्न करतील. राम आणि लक्ष्मण, तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही त्या राक्षसांना मारायचं आहे. यज्ञाच्या अवतीभोवती गोल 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 फिरायचं आहे. आणि एवढंच नव्हे, राम लक्ष्मणा, माझ्या यज्ञाचं रक्षण तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला आणलं मी याच्यासाठी आहे. चालेल ना बाळांनो? राम लक्ष्मणांनी हात जोडून सांगितलं, रामा हात जोडा दोघांनी. सांगताय, प्रभू तुम्ही काळजी करू नका, तुमच्या यज्ञाचा भाग आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या यज्ञात कुठल्या प्रकारचं संकट येणार नाही याची आमची जबाबदारी राहील. विश्वामित्रांना आनंद झाला. विश्वामित्र यज्ञासाठी बसले. हे घ्या गुरुजी, हा तांब्या चमचा ते घ्या. मला राम आणि लक्ष्मण, हा राम लक्ष्मण इकडे तिकडे फिरायचं, वर पहा. राम आणि लक्ष्मण इकडे तिकडे फिरतायत, राक्षसांचा विचार करतायत, राक्षस आल्यावरती त्यांना निपात कसा करायचा ते बघतायत. इकडे विश्वामित्र यज्ञाला प्रारंभ करतायत, यज्ञाला सुरुवात झालेली आहे. आणि इतक्यात सुबाहू नावाचा राक्षस आला. रामाचं लक्ष गेलं, रामाने धनुष्याला बाण जोडला आणि सुबाहू नावाच्या राक्षसाला जोरात बाण मारला. सुबाहू नावाचा राक्षस बाण लागल्याबरोबर तिथेच गतप्राण झाला आणि मरण होऊन खाली पडलेला. सुबाहू मेला. सुबाहू मेल्यावरती मारीची नावाच्या राक्षसाचा राग झाला. लक्ष्मणाचं लक्ष गेलं, लक्ष्मणाने धनुष्याला बाण लावला आणि त्या मरीची नावाच्या राक्षसाला त्याने बाण मारला. पण तो बाण थोडा नेम चुकला, मरीचीच्या कानापासून गेला. मरीची नुसता बाण लागून बेशुद्ध झाला. मरीची म्हणे, बाप कानापासून गेला तर बेशुद्ध झाला, हे माणसं साधे दिसताना पयारे म्हटले बापा. बेशुद्ध अवस्थेतून तसाच तो कुठेतरी शुद्धीवर आला, रावणाकडे गेला आणि रावणाला सांगू लागला, रावणा आता मला नाही वाटत की आपण त्या यज्ञाची ताकद कमी करू शकू, कारण त्या ठिकाणी दोन आलेले आहेत. कोण? ए दोन जण आलेले आहेत आणि त्यांचं नाव राम आणि लक्ष्मण आहे. ते यज्ञाचं रक्षण करतायत. स्वतः अजून पाच दैत्य आले. बाष्कल, विनितहा, पाच राक्षस आलेले आहेत. राम आणि लक्ष्मण त्या दैत्यांना बाणांनी मारतायत, दैत्यांचा वध करतायत. इकडे विश्वामित्र ऋषींचा यज्ञ अगदी आनंदात परिपूर्ण पार पडतो आहे. यज्ञाची परिपूर्णता झाली. बारा वर्षाचा यज्ञ त्यांनी परिपूर्ण केला. राम आणि लक्ष्मणांनी दैत्यांचा निपात केला. विश्वामित्रांचा यज्ञ पूर्ण झाला आणि विश्वामित्र उठून सांगताय, हे राम, हे लक्ष्मण, हे राम लक्ष्मणा, परिपूर्ण यज्ञ झाला. हे राम लक्ष्मणा, यज्ञ परिपूर्ण झाला. लक्ष्मणा, यज्ञ परिपूर्ण झाला.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.